हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज सात फेब्रुवारी दुपारचे अडीच वाजत आहेत. आज आपण सात आणि आठ फेब्रुवारीचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तसेच नऊ, दहा, अकरा आणि बारा फेब्रुवारी या दिवसातसुद्धा कोणत्या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे हे आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर जे डब्ल्यू डी होते हे पूर्णपणे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या या भागात पूर्व भागात आलेले आहेत. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर या भागातली हिमवृष्टी आता पूर्णपणे थांबलेली आहे आणि हा संपूर्ण आठवडासुद्धा एक पण डब्ल्यू डी या भागात येणार नाही आहे. त्याच्यामुळे हिमवृष्टीचा अंदाज एक आठवडा जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेश या दोन राज्यातून नाही आहे. तसेच आता उद्या थोडंफार बंगालच्या उपसागरावर या भागात एक अँटीसायक्लॉन सक्रिय होईल आणि अरबी समुद्रावर सध्या या भागात अँटीसायक्लॉन सक्रिय आहे आणि गुजरातपासून मध्य प्रदेशपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय होईल. त्याच्यामुळे बंगालच्या उपसागरावरून आणि अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो हा मराठवाडा आणि विदर्भ या भागात नऊ आणि दहा तारखेपासून चालू होणार आहे. नऊ, दहा, अकरा आणि बारा या चार दिवसात मराठवाडा आणि विदर्भ मेघगर्जनेसह थोड्याफार क्षेत्रासाठी हलक्या मध्यम आणि एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. त्याच्यानंतर आजचा आणि उद्याचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यता नाही आहे, परंतु ढगाळ हवामान थोडंफार दक्षिण महाराष्ट्रात सोलापूर, सांगली, सातारा, पुणे या भागात थोडंफार अंशतः ढगाळलेलं हवामान होईल. पावसाची शक्यता आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. त्याच्यानंतर नऊ फेब्रुवारी रोजी थोडंफार मराठवाड्यात लातूर, नांदेड, धाराशिव आणि सोलापूरचे दक्षिण भाग या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान होईल आणि जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्याच्यानंतर दहा, अकरा आणि बारा फेब्रुवारी रोजी विदर्भातील हे सर्व जिल्हे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ तसेच मराठवाड्यातील नांदेड, लातूर, परभणी, अकोला, वाशिम, अमरावती या सर्व पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. हा पाऊससुद्धा सार्वत्रिक असा नसेल. दुपारनंतर स्थानिक पातळीवर ढग निर्माण होतील आणि थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दहा, अकरा, बारा फेब्रुवारी रोजी आहे. उर्वरित सोलापूर, धाराशिव, बीड, जालना या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान होईल आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. उर्वरित राहिलेले जे सर्व भाग आहेत उत्तर महाराष्ट्र, मुंबई विभाग व दक्षिण महाराष्ट्र या भागात पावसाची शक्यता आत्ताच्या अंदाजानुसार तरी नाही आहे. पुढे काय बदल झाला तर आपण नक्कीच सांगू. त्याच्यानंतर तापमानाबद्दल जर बोलायचं गेलं तर राज्यातील सर्वच भागातील उन्हाची तीव्रता ही वाढलेली आहे आणि दिवसाचा उकाडासुद्धा जाणवायला लागलेला आहे आणि पुढील काही दिवसात सुद्धा तापमानात वाढ होणार आहे. त्याच्यामुळे थंडीचं प्रमाण हे पूर्णपणे आता कमीच झालेलं आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.